2024 गुढीपाडवा कधी आहे, गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आणि गुढी कशी उभी करायची आणि गुढी कशी उतरायची याची शास्त्रीय पद्धत मी आपणाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गुढीपाडव्याचे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. आपल्या देशात विशेषतः महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सणामध्ये हिंदू नवीन वर्षाला सुरुवात होते. म्हणजे गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात करतो. चैत्रशुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सणाची आपण सर्वच जण अगदी आतुरतेने वाट पाहत असतो, कारण त्यावेळेस खमंग अशा पुरणपोळ्या ह्या केलेल्या असतात. नवीन गुढी दारासमोर उभी केलेली असते. नवीन नवीन वस्तू आपण खरेदी करत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण ही खरेदी मोठ्या थाटात आणि पहिलं दिवस असल्यामुळे, वर्षाचा पहिला दिवस, हिंदू परंपरेनुसार वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे या दिवशी आपण नवीन वर्षाची सुरुवात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करतो. आणि या दिवशी मोठ्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आता शहरामध्ये मोठमोठ्या मिरवणुका निघत असतात. त्यामध्ये लहान मोठ्या लहान थोर मंडळी मोठ्या आनंदाने त्या साजऱ्या करत असतात. अशा प्रकारे हे गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर गुढीपाडवा उभारण्यामागे हे शास्त्रीय कारण आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक हिंदू बांधवांनी घरी घरी गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे उंच बांबूची काठी, एक काठी घ्यायची, त्यावर रेशमी वस्त्र, म्हणजे तुमच्याकडं रेशमी वस्त्र असेल तर वस्त्र नेसलं तर चालेल किंवा साडी जरी असेल आपल्याकडे तर ते साडीसुद्धा नेसवली जाते. चांगली न वापरलेली साडी घ्यायची, त्यावर कडुलिंबाचा डाळा लावायचा, त्यावर आंब्याची पाने, सुगंधी फुलांचा हार, साखरेच्या गाठी ह्या बांधून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा गडू आपण बसवायचा आहे. आणि ती बांबूची काठी जी असते ती घराच्या समोर आपण घराचं अंगण स्वच्छ करून दारासमोर आपण सुंदर अशी रांगोळी काढून आपण तिथं ही गुढी मोठ्या थाटात उत्साहात उभी करायची असते. ही वर्षाची सुरुवात मोठ्या आनंदात आपण करत असतो. तर याच दिवशी म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू श्री रामचंद्र हा भयानक आपल्या अशा रावणाचा वध करून परत अयोध्येत परत आल्यानंतर त्यांचं गुढ्या उभारून स्वागत करण्यात आलं. त्या प्रित्यर्थ आपण चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामचंद्रांच्या या स्वागतासाठी आपण ह्या गुढ्या उभारत असतो. त्याचबरोबर अशी ही आख्यायिका आहे की भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला होता आणि त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेला झाला होता. त्याच्या निमित्ताने सुद्धा गुढी उभारली जाते. त्याचबरोबर ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची निर्मिती या दिवसापासून केली असं म्हटलं जातं. म्हणून अशी अनेक कारणे ह्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आहेत असं म्हटलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते प्रभू श्री रामचंद्र अयोध्ये रावणाचा वध करून सीतामाईला घेऊन परत अयोध्येत आल्यानंतर त्यांचं जे स्वागत आहे ते अयोध्यावासियांनी ज्यांचं स्वागत केलं त्या प्रित्यर्थ गुढ्या उभारून स्वागत करण्याची पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि त्या दिवशी गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ती चैत्रशुद्ध प्रतिपदा हा हिंदू वर्षाचा पहिला दिवस मानलेला आहे. गुढी आता कशी उभारायची आणि कशी उतरवायची? <coughs> उभारायची पद्धत तुम्हाला मी सांगितलेलीच आहे. आता गुढी उतरायची कशी? तर गुढी उतरताना सुद्धा आपण ज्याप्रमाणे सकाळी त्यांची पूजा यथासांग करून अगदी गुढी व्यवस्थित उभी करून त्याला नारळ वगैरे फोडलेला असतो, पूजा केलेली असते, सगळ्या वाहनांची पूजा केलेली असते, घरात सगळ्या देवतांची पूजा केलेली असते, असं केलेलं असतं. आणि संध्याकाळी हे गुढी उतरताना आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये आपण गुढी उतरायची असते. तर ती गुढी उतरताना आपण त्यांना गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे गुढीला आणि गुळाचा नैवेद्य दाखवून उदबत्ती ओवाळून आपण गुढी उतरवायची असते. गुढी आपण कधी उभी करायची आणि कधी उतरवायची याचा जो शुभमुहूर्त आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 9 मार्चला 2024 सकाळी 6 वाजून 1 मिनटं ते 9 वाजून 12 मिनटं हा पहिला शुभमुहूर्त आहे आणि शक्यतो याच मुहूर्तावर आपण गुढी उभी करायची आहे. सकाळी 11 वाजून 6 मिनटं ते 11 वाजून 27 मिनिटापर्यंत हा दुसरा मुहूर्त आहे. ज्यांना वेळ होईल त्यांनी या मुहूर्ताचा उपयोग करायचा आहे आणि ज्यांना जास्त वेळ होईल, उशीर होईल त्यांनी अभिजित मुहूर्ताचा वापर करायचा आहे. तर अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 57 मिनिटं ते 12 वाजून 47 मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरच आपण गुढ्या उभ्या करायच्या आहेत. त्याचबरोबर यमघंटा आणि राहुकाळ हे दोन काळ आहेत, तर या काळामध्ये आपण गुढ्या उभ्या करायच्या नाहीत. तर सकाळी 9 वाजून 13 मिनटं म्हणजे 9 मार्चला सकाळी 9 वाजून 13 मिनटं ते सकाळी 11 वाजून 5 मिनटं हे राहू यमघंट आहे आणि यमघंटाच्या वेळेत आपण गुढ्या उभ्या करायच्या नाही. राहू काळचा काय प्रश्न आहे, तरी पण राहू काळ दुपारी 3 वाजून 33 मिनटं ते दुपारी 5 वाजून 8 मिनिटापर्यंत राहू काळ आहे. त्यामुळे गुढ्या उतरताना 5 वाजायच्या नंतर आपण गुढ्या उभ्या करायच्या. काही लोक लवकरच गुढ्या उतरवतात 5 वाजता, तर तसं नाही. सायंकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर आपण गुढ्या तिन्हीसांजेच्या अगोदर गुढ्या ह्या उतरवायच्या असतात आणि त्यांची पूजा कशी करायची मी तुम्हाला ते सांगितलेलंच आहे, कसं उतरायचं तेही सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गुढीपाडव्याच्या ह्या शुभमुहूर्तावर आपण गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण गुढ्या उभ्या करायच्या आहेत आणि गुढीपाडव्याच्या ह्या गुढीपाडव्याला संध्याकाळी सायंकाळी आपण गुढ्या उतरायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या गुढीपाडव्याला गुढीपाडव्याचं पूजन करून आपण श्रीहरी विष्णू ब्रह्मदेवांना, विशेष करून ब्रह्मदेवांची आपण यावर्षी पूजा करायची असते. श्रीहरी विष्णूंची मत्स्य अवताराची आपण पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचं सुद्धा स्मरण आपण करायचं आहे, कारण तो वर्षातला पहिला दिवस असतो. आपल्या हिंदू धर्मियांचा वर्षातला पहिला दिवस म्हणून आपण नूतन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा आपण ह्या 1 जानेवारीच्या ऐवजी काय आपण मराठी लोकांनी, हिंदू लोकांनी आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देऊन, आपण एकमेकांना शुभेच्छा देऊन नवीन वर्षाची सुरुवात मोठ्या थाटात उत्साहात करायची आहे. तर नववर्षाची सुरुवात चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून होत असते, कारण ही सृष्टी सुद्धा त्या पद्धतीनं परमेश्वरानं निर्मिती केलेली आहे. कारण चैत्रशुद्ध प्रतिपदेपासूनच झाडांना सुद्धा नवीन पालवी फुटते. त्याचबरोबर चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून थोडंसं वसंत ऋतूचं आगमन होत असतं. म्हणून आपण ह्या चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे आणि नवीन वर्षाला अगदी उत्साहात आणि जल्लोषात आपण मोठ्या मोठ्या मिरवणुका शहरामध्ये निघतात, तर त्यात आपण सामील व्हायचं आहे. नसेल तर आपल्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला वाजत गाजत जाऊन आपण देवदर्शन करून यायचं आहे. सर्व कुटुंबियांनी नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. पतीपत्नीनी सुद्धा नवीन वस्त्र परिधान करून मग गुढी आपली उभी करायची आहे. आणि अशा प्रकारे हा उत्सव, हा गुढीपाडव्याचा जो सण आहे तो मोठ्या थाटात आपण उत्साहात साजरा करायचा आहे आणि आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.